नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भोगी ह्या सणाविषयी माहिती. संक्रांत आणि भोगीचं नातं काय आहे? न खाई भोगी तो सदा रोगी असे का म्हणतात? जाणून घेऊया त्याबद्दलची माहिती. चला तर मग, भोगी आणि मकर संक्रांत म्हणजे काय? नवीन वर्षातील पहिल्या आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. यंदा हा सण 13 जानेवारी 2025ला साजरा केला जाणार आहे. हा सण तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात. तामिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी 3 दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. त्यातला पहिला दिवस भोगी पोंगल असे म्हणतात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेला देवराज इंद्राची पूजा केली जाते. जाणून घेऊया याचे महत्त्व. आता आपण पाहूया भोगी म्हणजे काय. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात. भोगी या शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा व उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, म्हणून ह्या सणाला भोगी असं म्हणतात. हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. ह्या सणाला इंद्रदेवाची आठवण का काढतात, तर त्यामागचे कारणही आपण जाणून घेऊ. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुतीही दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या कर्मचाऱ्यांना काही भेट वस्तू म्हणून देत असतात. शेतीला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. आता आपण पाहूया भोगी देणे म्हणजे काय. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असे म्हणतात. याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवासणीला जेवायला बोलावले जाते किंवा त्या पदार्थाचा शिदा तिच्या घरी पोहोचविला जातो. यालाच भोगी देणे असे म्हणतात. भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्सव असतो. या दिवशी सकाळी आपले घर व घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळ्या काढल्या जातात. घरातील सर्व सदस्य तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान करून नवनवीन कपडे परिधान करतात. मुली आणि महिला नवीन अलंकार धारण करतात. सासरी गेलेल्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. अशा प्रकारे कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात. न खाई भोगी तो सदा रोगी. भोगीच्या दिवशी एक विशिष्ट प्रकारची भाजी तयार करण्यात येते. भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. मराठवाड्यात या भाजीला खेंगट म्हणतात. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. या सर्वांची मिळून केलेली लेकूरवाळी भाजी असेही म्हणतात. थंडीतील विशेषतः नववर्षातील पहिला सण असल्याने भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ले जाते. भोगीची भाजी अतिशय चवदार लागते. यात फोडणीला तीळ असतात. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याची पद्धत थोडीफार प्रमाणात फरक असते. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी या तीळ लावलेल्या बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचे कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी, भाकरी, खिचडीचा नैवेद्य दाखवून सवासणीसह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवासणीला दान दक्षिणा देण्याचीही पद्धत आहे. भोगी संदर्भात तुम्ही ऐकले असेल, न खाई भोगी तो सदा रोगी असे म्हणतात. म्हणून भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद देणारा वा उपभोगणारा असे एकत्रच म्हटले जाते. आता बघूया शिशु संस्कार म्हणून बोरन्हाणं. संक्रांत सण आनंद आणि गोडवा घेऊन येतो. नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जशी महत्त्वाची आहे, त्याचप्रमाणे पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशु संस्कार म्हणून बोर न्हाणं करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंतच्या या काळात हे बोर न्हाणं घातलं जातं.
या दिवशी बोर नाणं करणार त्या दिवशी बाळाला काळं झबलं आणि हलव्याचे दागिने घालतात. या कार्यक्रमासाठी बोलवलेल्या लहान लहान मुलांच्या मध्ये बसून बाळाचे औक्षण केले जाते. नंतर त्याच्या डोक्यावरून चुरमुरे, हलवा, बोरे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, सुटे पैसे, चॉकलेट, गोळ्या इत्यादी एकत्र करून घातले जाते. जमलेले इतर मुलांनी हे सर्व पदार्थ वेचून घरी घेऊन जायचे असते. घरी आलेल्या सुवासनीला हळदी कुंकू दिले जातं. बोरनाणं घातल्यावर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज यामागे आहे. बोरनाणाच्या निमित्ताने बोर, ऊस, हलवा हे पदार्थ मुले खातात. नवीन पदार्थ किंवा नवी चव मुलांना कळते. बऱ्याच घरात मुले 5 वर्षाची होईपर्यंत त्यांचं बोरनाणं केलं जाते. या निमित्ताने लहान मोठ्या सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते. लहान मुलाबरोबर मोठी मंडळी पण आनंद साजरा करतात. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रात संक्रांत, पश्चिम बंगालमध्ये मोकोरो सोनक्रांती, नेपाळमध्ये माघे संक्रांती, येथे संक्रांती म्हणजे हस्तांतरण, आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशात माघी साजी, जम्मूमध्ये माघी संक्रांत किंवा उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुकरात, पोगाल असे विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांत 2025मध्ये हिंदू पंचांगानुसार 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. या दिवशी सूर्य सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी मकर राशीत जाईल. त्यावेळी मकर संक्रांतीच्या सणाला सुरुवात होईल. सूर्याला संक्रमणामुळे मकर संक्रांत सण 14 जानेवारीला साजरा होईल. मकर संक्रांत 2025चा पुण्यकाळ 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा 8 तास 42 मिनिटाचा पुण्यकाळ असणार आहे. तर शुभ काळ हा सकाळी 9 वाजून 3 मिनिटापासून ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटापर्यंत असेल. मकर संक्रांती 2025 स्नान आणि दान मुहूर्त कोणते? 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याचा शुभ काळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटापासून ते 10 वाजून 48 मिनिटापर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या शुभ काळात स्नान आणि दान करणे महत्त्वाचे ठरले जाते. मकर संक्रांतीला काय दान करावे? तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, गूळ, खिचडी, तांदूळ, डाळ आणि काळे कपडे दान करण्याचे महत्त्व आहे.
आता आपण बघूया उत्तरायण म्हणजे काय. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्यदेव उत्तरायण होतात. या दिवसापासून देवाचे दिवस सुरू होते असे म्हटले जाते. सूर्य मकर राशीपासून मिथुन राशीत प्रवेश करतात. हा कालावधी 6 महिन्याचा असतो. सूर्याच्या उत्तरायणामुळे हळूहळू उष्णता वाढते आणि थंडी कमी होऊ लागते. या काळात दिवस मोठा आणि रात्र लहान होते. जेव्हा सूर्यदेव मग कर्क राशीत प्रवेश करतात तेव्हा दक्षिणायनला सुरुवात होते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.